स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात शासकीय, निमशासकीय व विविध संघटना स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव वेगवेगळे स्तुत्य उपक्रम घेऊन राबवत आहेत. यामध्ये पत्रकारांचा सुद्धा सिंहाचा वाटा असावा, याकरिता संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष उत्तम वानखडे, केंद्रीय सचिव प्रकाश सरदार, केंद्रीय उपाध्यक्ष देवेंद्र समदूर यांच्या मार्गदर्शनाखाली नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम पत्रकार संघटने अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळे उपक्रम घेऊन स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव साजरा करण्याचे ठरवले आहे. यामध्ये व्यसनमुक्ती शिबिर, रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण आदीचा समावेश आहे. याच पार्श्वभूमीवर शेगाव तालुक्यात दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम reg number NSK/J/2358 या संघटनेअंतर्गत येत असलेल्या आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरम संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरम संघटनेचे प्रभारी राज्य सचिव देवेंद्र समदूर, महाराष्ट्र प्रदेश राज्य उपाध्यक्ष रवी शेगोकार, बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष शिलाताई शेगोकार, शेगाव तालुका अध्यक्ष सुभाष वाकोडे, संघटनेचे पदाधिकारी प्रवीण मोरे आदीसह पत्रकारांची उपस्थिती होती. ही संघटना पत्रकाराच्या न्याय हक्कासाठी तसेच सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, देशसेवा इत्यादी क्षेत्रात हिरिरीने भाग घेऊन समस्या निराकरणाचे काम करते. सदर संघटना ही पत्रकारावर होणाऱ्या अन्याय अत्याचार विरुद्ध खंबीरपणे उभी राहते. सदर वृक्षारोपण झाल्यानंतर त्या वृक्षाचे संगोपन करण्याची जबाबदारी सुद्धा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. या स्तुत्य उपक्रमामुळे केंद्रीय कार्यकारिणीकडून शेगाव तालुक्याचे अभिनंदन करण्यात आले आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, लोहारा, बुलढाणा.